एका बारामतीच्या कार्यक्रमाला अमोल मिटकरी प्रमुख पाहुणे म्हणून येणार होते. मी म्हटलं मी स्टेजवरच नाही जाणार. आपल्या पुरोहितांची चेष्टा करणाऱ्या, आपल्या मंत्रांची चेष्टा करणाऱ्या, मम भार्या समर्पयामी म्हणणाऱ्या व्यक्तीच्या बरोबर मी स्टेज शेअर करणार नाही म्हणजे नाही. काम केलं नाही, टिळकांनी स्वतःसाठी काम केलं नाही, एकनाथजींनी काय संत एकनाथांनी स्वतःसाठी काम केलं नाही, कोणी स्वतःसाठी काम केलं नाही. त्यामुळे की घेतले व्रत नाही आम्ही अंधतेने हाच भाव, आणि ते जे काही व्रत घेतलं असेल ते व्रत अगदी कसोशीने पाळणारे आपण लोक आहोत. पुढचा काळ सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने काम करत राहायचंय, जिद्दीने पुढे यायचंय. आपण तीन टक्के असो, साडेतीन टक्के असो, नाही तर किती टक्के असो, टक्केवारीत आपल्याला जायचं नाही. आपला प्रत्येक माणूस हा स्वतःच्या कर्तृत्वाने कसा झळकेल आणि त्याला आपला हातभार कसा लावता येईल. आता एक राजकारणी म्हणून मी काम करत असताना सगळ्यांसाठी काम करते, सगळ्यांसाठीच काम करते. पण जिथे कुठे जे जे कोणी वंचित असतील, मग ते आपल्या समाजातले असो किंवा इतर समाजातले असो, भेदभाव न करता सगळ्यांसाठीच काम करायचे आणि सगळ्यांच्या अडचणी दूर करायच्या आहेत. मग त्याच्यापैकी काही जण आपल्याही समाजातले असतील किंवा इतरही समाजातले असतील. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना सांगून ठेवते की सचिनजींकडनं माझा नंबर घ्या किंवा वर्षाताईंकडनं घ्या किंवा भारतीताईंकडनं घ्या, माझा नंबर घ्या. आणि तुम्हाला तर राजे साहेब आहेतच तिथे, अडचणी आल्या तर मार्ग काढून द्यायला. पण समजा असं वाटलं की आपल्या या भगिनीला हाक मारावी तर नक्की medha Kulkarniला हाक मारायला अजिबात घाबरू नका. आम्हाला फोन करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा प्रोटोकॉल नसतो, ठीक आहे? आम्हाला कधीही हाक मारा. फक्त एक आहे की तुम्ही जर धाडस दाखवलं तर आम्ही तुमच्या सोबत राहू. कित्येक जण आम्हाला फोन करतात की ताई मी एकटाच आहे, आमच्या गावामध्ये मी एकटाच ब्राह्मण आहे, माझी जमीन जप्त केली. मग मी काय तिथे उठून जाऊ शकत नाही ना, तुम्हालाही थोडंसं धाडस दाखवावं लागेल. तर आपण बाजीराव पेशव्यांचे आपणही वंशज, म्हणजे ते आडनाव आहे ते त्यांचं ते भाग्यवान आहे. मी असं कोणाचं म्हणू शकत नाही की मी अमक्या कुलकर्णींची वंशज आहे, कारण ज्ञानेश्वर महाराजांनी संन्यास घेतला ते सगळेच, म्हणजे मी असं कोणाचंच काय म्हणू शकत नाही हो. पण माझ्या मनामध्ये मला नेहमी असं वाटतं की माझ्या अंगामध्ये बाजीराव पेशव्यांचं रक्त सळसळत आहे, माझ्या अंगामध्ये टिळकांचं रक्त सळसळत आहे, माझ्या अंगामध्ये सावरकरांचे जीन्स आहेत का कोणास ठाऊक. मला असं वाटतं. आणि म्हणून मी जिथे जिथे मला माझे मिस्टर पण नेहमी म्हणतात तू एवढी धावून जाऊ नको, कारण उद्या तुझ्या तुला काही झालं तर मी म्हणते की आता माझं तुमच्या सगळ्यांचं सगळं मी केलेलं आहे, मी समाजासाठी काही झालं तर होऊ दे.
पण तुम्ही सुद्धा थोड्याशा धाडस दाखवायला पाहिजे. पण आपण लोक येत नाही, आपण लोक साधं ट्विट सुद्धा करत नाही. अमोल मिटकरींनी काही बोललं तर करतो का? करतो का? किती जणांनी केलं हात वर करा. शाबास. ज्यांनी ज्यांनी हात वर केला असेल त्यांनी स्वतःचाच हात पाठीवर स्वतःच्या शाबासकीसाठी मारून घ्या. आणि ज्यांनी केलं नसेल त्यांनी इथून पुढे लक्षात ठेवा की ज्या ज्या वेळेला आपल्या शेपटीवर कोण पाय देईल सोडायचं नाही. योग्य असेल तर ऐकून घेणं माझं काम आहे, ऐकून घेणं सगळ्यांचंच काम आहे. आपल्याकडनं काही चुका झाल्या असतील तर ऐकून घेणं आपलं काम आहे, दुरुस्त करणं त्याहून आपलं काम आहे. पण जे आपलं चुकलं नसेल त्या गोष्टीमध्ये कोणी आपल्यासाठी काही बोलत असेल, त्या दिवशी असं झालं, मी आता सांगते, निवडणुका संपलेल्या आहेत महाराष्ट्रातल्या, सगळीकडच्या संपल्या म्हणा. उद्याची उद्या एक तारखेला मतदान आहे काही ठिकाणी महाराष्ट्राबाहेर. एका बारामतीच्या कार्यक्रमाला अमोल मिटकरी प्रमुख पाहुणे म्हणून येणार होते. मी म्हटलं मी स्टेजवरच नाही जाणार. आता मी तर त्यांना आवश्यक होते, तर त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही काय करता, ताई गेल्यावर या म्हणे तुम्ही. आपल्या पुरोहितांची चेष्टा करणाऱ्या, आपल्या मंत्रांची चेष्टा करणाऱ्या, मम भार्या समर्पयामी म्हणणाऱ्या व्यक्तीच्या बरोबर मी स्टेज शेअर करणार नाही म्हणजे नाही. बरोबर ना? शेवटी ते निघून गेले, ते नंतर आलेच नाही. कुठेतरी कळलं पाहिजे हो, आपण मर्यादा सोडून बोललो, कुठेतरी कळलं पाहिजे ना. आणि कोणीतरी चाप भर दिल्याशिवाय बदल होणार नाहीये. काल ज्यांनी आंबेडकरांचा फोटो फाडला ना जितुद्दीन, त्यांनी सुद्धा एकदा असं म्हटलं होतं की शिवाजी महाराजांना कृष्णाजी भास्कर कुलकर्णी यांनी त्यांच्याशी गद्दारी केली. विषय तो नव्हता चालला, विषय हा चालला होता की दाभोळकरांची हत्या आणि त्या संदर्भात एका सभागृहामध्ये चर्चासत्र चाललं होतं. विषयांतर करून ते कुलकर्णी आडनावावर आले. माझ्या आडनावाचा उल्लेख केल्यावर मी त्यांना सगळा शिवाजी महाराजांचा इतिहास आणि शिवाजी महाराजांची कोणी कोणी फितुरी केली, त्यांची आडनावं काय काय होती हे सगळं सांगितलं आणि सांगितलं यांची जात सांगण्याची मला आवश्यकता वाटत नाही, कारण गद्दाराला जात नसते, गद्दाराला वृत्ती असते. बरोबर आहे ना? गद्दाराला जात नसते, गद्दाराला धर्म नसतो, गद्दाराला वृत्ती असते. आणि ज्या कुलकर्णीचा तुम्ही उल्लेख केला ते तिकडे चाकरी करत होते, ते कधीच शिवाजी महाराजांच्या टीम मधले नव्हते. ते तिथं जिथं चाकरी करत होते तिथे प्रामाणिक होते.
त्यामुळे जिथे आपल्याला बोलावं लागेल. बाजीराव पेशव्यांचा चित्रपट दाखवला, शेंडी हलवून नाचणारा नाचणारे बाजीराव दाखवले. रस्त्यावर medha Kulkarni आली, रस्त्यावर medha Kulkarni आली, तिचे कार्यकर्ते आले. आमच्या कार्यकर्त्यांना विचारलं पत्रकारांनी की बाजीराव पेशव्यांचा जन्म कधी झाला, त्यांच्या आईचं नाव सांगा, त्यांच्या काकूचं नाव सांगा, त्यांच्या आजीचं नाव सांगा. कार्यकर्त्यांना सांगता नाही आलं. म्हणून विषय महत्वाचा नाही असं होतं का? सणावाला सांगता आलं नाही म्हणून महत्वाचा नाही असं होतं का? आम्हाला न्हाणीघरातलं दृश्य नाही आवडलं हे महत्वाचं नाही का? उद्या दुसऱ्या कुठल्या तरी श्रद्धास्थानांबद्दल जर आवाज उठवला असता तर तुम्ही त्यांच्या कार्यकर्त्यांना विचारलं असतं का की अमुक एक व्यक्ती किती साली जन्मली आणि कुठल्या गावी जन्मली? पण हे असं आहे खोडसाळपणा. आपण सजग राहिलं पाहिजे.